नागपंचमी विशेष गव्हाची खीर बनवण्यासाठी 1 वाटी गहू घेऊन 3 ते 4 तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. नंतर स्वच्छ धुवून चाळणीवर निथळून घ्यायचे आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचे. कोरडे झाल्यानंतर पल्स मोडला थोडे मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचे. भरड तयार झाल्यानंतर फॅन खाली 10 ते 15 मिनिट सुकवून घ्यायची. सुकल्यानंतर पाखडून त्यातील कोंडा काढून टाकायचा आणि त्यातीलच 1 वाटी भरड घेऊन 4 वाट्या पाणी घालून 1 चमचा तूप घालून छान मऊसूत शिजवून घ्यायचं. शिजल्यानंतर एका कढईत 2 चमचे तूप घालायचं. त्यात खोबऱ्याचे काप घालून आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालायचे आणि शिजवलेली लापशी घालून 1 वाटी गूळ घालायचा. 3-4 मिनिट छान शिजवून घ्यायचं. शेवटी विलायची पावडर, 1 चमचा खसखस घालून थोडंसं जायफळ किसून घालायचं. आवडत असेल तर गरम दूध घालूनही सर्व करू शकता किंवा अशी ही खीर छान लागते. तर येणाऱ्या नागपंचमीला किंवा श्रावण महिन्यात नक्की बनवून बघा.